जम्मू काश्मीर पोलिसांनी फरीदाबाद हरियाणा येथून 3 दहशतवाद्यांकडून तब्बल 300 किलो RDX, एक असॉल्ट रायफल आणि मोठ्या प्रमाणात गोळा बारूद जप्त केला होता. खरं तर त्याचवेळी आपल्या सुरक्षा यंत्रणा सज्ज झाल्या होत्या, सतर्क झाल्या होत्या. अशी शक्यता होती की कुठला तरी दहशतवादी हल्ला होऊ शकतो आणि त्याच्याच काही तासानंतरच दिल्लीमध्ये एक स्फोट झाला. खरं तर हा स्फोट एवढा मोठा होता की 9 जणांचा मृत्यू झालाय आणि जवळपास 24 लोक जखमी आहेत. त्यामुळे RDX पकडलं त्यावेळी पोलिसांनी शक्यता वर्तवली होती की यात आणखी काही लोकांचा हात असू शकतो, हा मोठा आतंकी हल्ला करण्याचा प्लॅन असू शकतो आणि अगदी तसंच घडताना आपल्याला पाहायला मिळतंय. दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ एका कारमध्ये बॉम्बस्फोट झाला, ज्यामुळे जवळपासच्या परिसराला त्याचा मोठा धक्का बसला आणि फक्त परिसराला नाहीच तर संपूर्ण देशाला याची झळ लागली. विशेषतः स्फोट झाला दिल्लीत आणि महाराष्ट्र गेला हाय अलर्टवरती. या घटनेनंतर अनेकांना 26/11च्या हल्ल्याची आठवण झाली, कारण या घटनेची तारीख 10 नोव्हेंबर 2025 अशी आहे, म्हणजेच 10/11 अशी आहे, ज्यामुळे देशात आर्थिक राजधानी मुंबईला देखील कडक बंदोबस्त लावण्यात आलाय. यावर AmitShah यांनी काही निर्णय घेतले, मृतांच्या कुटुंबियांना सहानुभूती दाखवली, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊच. मात्र परिस्थिती काय आहे, महत्वाचं म्हणजे या स्फोटामुळे भारताची आर्थिक राजधानी मुंबई ही हाय अलर्टवरती आहे. कशी, काय कारण आहे, या स्फोटाचे किती कनेक्शन आहेत, हा दहशतवादी हल्ला होता की नाही, या सगळ्याबद्दल आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहत आहात Cut To Cut. राज्यामध्ये किंवा देशामध्ये एखादी घटना घडली की त्याच्या मागे दहशतवादी संघटनेचा हात आहे की नाही हे तपासण्यासाठी काही पॅरामीटर्स असतात. मात्र काल दिल्लीमध्ये जी घटना घडली ती एवढी भयंकर होती की जागेवरच काही लोकांच्या चिंधड्या उडाल्या. खरं तर दहशतवादी हल्ला हा फक्त आपल्यासाठी काही नवीन नाहीये, पण दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने ही घटना घडली तो आत्मघाती हल्ला असण्याची शक्यता वर्तवली जाते. कोण होतं या हल्ल्यामागे, ज्या कारमध्ये तो स्फोट झाला त्यात कोणता व्यक्ती बसला होता? आणखी एक गोष्ट अशी की एखादा बॉम्बस्फोट घडला की जिथे घटना घडली तिथे एखादा खड्डा पडतो अथवा मृत व्यक्तींच्या अंगावर त्या मॉड्यूलचा स्फोट झाला आहे त्याचे अवशेष काही प्रमाणात असतात. उदाहरणार्थ खिळे असतात, छर्रे असतात, काचेचे तुकडे असतात. पण दिल्लीत घडलेल्या या स्फोटाला दहशतवादी हल्ला घोषित करण्यासाठी सरकारला 9 ते 10 तास का लागले? तर त्याच्या मागचं कारण असं आहे की त्या ठिकाणी ना कुठला खड्डा पडला ना मृत व्यक्तींच्या अंगावर कुठले अवशेष सापडले, म्हणून सुरुवातीला सगळेच पेचात पडले होते. या घटनेला फक्त दुर्घटना म्हटलं तर एवढी भीषणता एखाद्या दुर्घटनेत नसते असं पोलिसांचं आणि तज्ज्ञांचं मत होतं. आणि दुसऱ्या बाजूला हा हल्ला यापूर्वी घडलेल्या दहशतवादी हल्ल्यांपेक्षा वेगळा होता, म्हणून संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र कारचा मालक हा हरियाणामधला मोहम्मद सलमान आहे असं जेव्हा कळलं तिथून या घटनेचे धागेदोरे जोडायला सुरुवात झाली आणि हा दहशतवादी हल्ला आहे या संशयाकडे पोलिसांनी वाटचाल करायला सुरुवात केली. या हल्ल्याची भीषणता बघितली तर काही तासांपूर्वी सुरक्षा यंत्रणेने जो हल्ला थांबवला तो किती भीषण होता याचा अंदाज लागू शकतो. जसं की सांगितलं मी सुरुवातीला की सुरक्षा यंत्रणेने आणि जम्मू काश्मीरच्या पोलिसांनी मिळून हरियाणामध्ये 3 दहशतवाद्यांकडून जवळपास 300 ते 400 किलो RDX जप्त केलं. त्यामध्ये JaishEMohammed ही आतंकी संघटना असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. खरं तर ही कारवाई सुरू झाली होती ती एका पोस्टरवरून. त्या पोस्टरच्या मागील धागेदोरे जोडताना जम्मू काश्मीर पोलिसांनी फरीदाबादमधून या दहशतवाद्यांना RDX सोबत पकडलं. डॉक्टर आदिल याचा मागोवा घेत त्यांनी हे सगळं कनेक्शन जोडलं आणि देशात घडणारा सगळ्यात मोठा हल्ला थांबवला. या हल्ल्यामागे डॉक्टर आदिल सोबत डॉक्टर मुजम्मिल या दोघांना पोलिसांनी अटक केली. सोबतच डॉक्टर ओमर, जो या सगळ्यांचा म्होरक्या म्हणायला हरकत नाही, त्याचा शोध अजून सुरू आहे. आणि अशातच दिल्लीमध्ये घडलेल्या या हल्ल्याने देशाला हादरवून सोडलंय. काल संध्याकाळी राजधानी दिल्लीत ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळ चालत्या कारमध्ये संध्याकाळी 6:52 आसपास एक स्फोट झाला. ती कार होती ह्युंदाई कंपनीची i20 car. Lal Qila metro station gate क्रमांक 1 जवळ ही घटना घडली. याची तीव्रता इतकी भीषण होती की कार जवळ असलेले अनेक गाड्यांना आग लागली. जवळपास 32 कारचा चक्काचूर झाला. यात तब्बल 10 जणांचा मृत्यू झाला आणि 24 जण जखमी आहेत. मेट्रो स्टेशनचे गेट आणि आजूबाजूच्या खिडक्यांच्या काचा देखील या स्फोटामुळे फुटल्या. आता या घटनेनंतर अनेक ठिकाणी हाय अलर्ट दिलाय. दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेशमधल्या अयोध्या, काशी आणि या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात जास्त वर्दळीचं ठिकाण कुठलं असेल तर ते आहे देशाची आर्थिक राजधानी मुंबई. दिल्लीतला स्फोट हा काही 26/11 एवढा मोठा नव्हता, मात्र तरीही त्याची झळ अख्ख्या देशाला लागली आणि अर्थातच देशाची आर्थिक राजधानी मुंबई हाय अलर्ट वरती आहे. या स्फोटामागे दहशतवाद्यांचं कनेक्शन असण्याची शक्यता वर्तवली जाते. लोकनायक जयप्रकाश नारायण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांनी सांगितलं की लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळ झालेल्या स्फोटात जखमी झालेल्या 15 जणांना लोकनायक रुग्णालयात आणण्यात आलं आहे. त्यापैकी 8 जणांचा रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मृत्यू झाला. तिघे गंभीर जखमी आहेत, एकाची प्रकृती स्थिर आहे. जखमींची प्रकृती ठीक असली तरी अजून चिंतेचं कारण जसं तसं आहे. दिल्लीमधील स्फोटानंतर देशातील महत्वाचं आर्थिक व्यापारी केंद्र असलेली मुंबईला हाय अलर्ट देण्यात आलाय, कारण मुंबई हे नेहमीच दहशतवाद्यांचं टार्गेट राहिलेलं शहर आहे. तसंच मुंबईला यापूर्वी अनेकदा दहशतवाद्यांनी टार्गेट केलेला रक्तरंजित इतिहास आहे. 1990च्या दशकातील स्फोट असो किंवा 26/11 असो किंवा लोकल स्टेशनवरील साखळी बॉम्बस्फोट असो, मुंबई नेहमीच टार्गेट असते. आणि अशातच काही दिवसांपूर्वी हरियाणातल्या अश्विनी नावाच्या एका व्यक्तीने मुंबई ATS ला एक धमकी दिली होती. त्यात 400 किलो RDX वापरून 32 ह्युमन बॉम्ब्स मुंबईत पाठवलेत असं सांगितलं आणि जवळपास 1 कोटी लोक मृत्यू पावतील अशी धमकी त्यांनी दिली होती. त्याचा संबंध JaishEMohammed या संघटनेशी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यांनी या व्यक्तीला अटक केली. त्याच्या मागील शोध सुरू असतानाच सध्या देशातले अनेक दहशतवादी हल्ले ATS ने उधळून लावले. याच दरम्यान कुठला हल्ला ATSच्या नजरेतून वाचला असेल तर त्यामुळे दिल्लीतल्या स्फोटानंतर मुंबईला साहजिक धोक्याचा इशारा म्हणजेच हाय अलर्ट देण्यात आलाय. एवढंच नाही तर आता या हल्ल्यामागील वेगवेगळे कनेक्शन बाहेर यायला सुरुवात झाली आहे, ज्यात पुलवामा आतंकी हल्ल्याच्या संबंधित हा हल्ला असू शकतो अशी माहिती तपास यंत्रणेला मिळाली आहे. सोबतच ती कार कोणाची होती, त्या कारमध्ये जो व्यक्ती बसला होता तोही आतंकवादी असण्याची शक्यता आहे. आता त्या कारचा पुलवामा हल्ल्याशी कसा कनेक्शन आहे, तर ती कार 2014 पासून 4 वेळा वेगवेगळ्या माणसांना विकण्यात आली होती. त्यातला चौथा व्यक्ती होता पुलवामाचा तारिक. तारिकने 2019ला पुलवामा मधल्या केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्सच्या जवानांना टार्गेट केलं होतं. तेव्हा देखील एका कारने जवानांच्या गाडीला धडक दिली होती आणि त्याच क्षणी एक स्फोट झाला ज्यात तब्बल 40 जणांचा मृत्यू झाला. त्या हल्ल्याची जबाबदारी दहशतवादी संघटनेने घेतली होती आणि पुलवामामधल्या तारीख नंतर ही कार दिल्लीमध्ये एक स्फोट घडवते. त्यामुळे या घटनेचा दहशतवादी हल्ल्याशी संबंध असल्याचा पोलिसांचा संशय होता, तो आता ठोस मतात बदललाय.
आणि आता सांगण्यात आलंय की आरडीएक्स पकडल्यानंतर डॉक्टर ओमर हा घाबरला होता आणि त्याने घाईघाईत दिल्लीचा स्फोट घडवला, ज्यात तब्बल 32 गाड्यांच्या चिंधड्या उडाल्या. ज्या कारचा स्फोट झाला ती ह्युंदाई i20 car 3 तास सुनेहरी मस्जिद जवळ एका पार्किंगमध्ये उभी होती. तिथून निघाल्याच्या 5 मिनिटांनंतर त्या कारने लाल किला मेट्रो स्टेशन पासून युटर्न मारला आणि मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळ त्या कारमध्ये स्फोट झाला. खरं तर स्फोटाचं ठिकाण हे वेगळं ठरवलेलं होतं, मात्र घाईघाईत त्याने आधीच ट्रिगर दाबलं आणि अशीच शक्यता वर्तवली जाते की कारमध्ये बसलेला व्यक्ती हा डॉक्टर ओमर होता. त्याच्या डीएनए चाचणी अजून सुरू आहे, लवकरच कळेल अजून या घटनेमागे कोणाचा हात आहे आणि उद्देश काय होता. सोबतच या प्रकरणावर अनेक राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या. AmitShah यांनी IB chief यांच्याशी संवाद साधला आणि या संदर्भात अनेक निर्णय घेतले. ते म्हणाले की लाल किल्ल्याजवळील मेट्रो स्टेशन परिसरात हा भीषण स्फोट संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास घडला. या स्फोटामध्ये काही पदचारी प्रवासी जखमी झाले असून काही वाहने आगीच्या भक्ष्यस्थानी आली आहेत. नागरिकांना आपला जीव गमवावा लागला असल्याचे समजले. स्फोटाची माहिती मिळताच 10 मिनिटात दिल्ली स्पेशल पोलीस पथक, दिल्ली क्राईम ब्रांच, NSG आणि NIA घटनास्थळी दाखल झाली होती. NSG आणि NIAच्या टीमनेही फॉरेन्सिक टीमसह FSL स्फोटाचा तपास सुरू केला. तसेच परिसरातील सर्व CCTV कॅमेऱ्यांच्या माध्यमातून तपासाचे आदेश देण्यात आले आहेत. अशा पद्धतीने या घटनेचा तपास सुरू झाल्याची माहिती AmitShah यांनी दिली आणि याच दरम्यान जखमी लोकांची भेट घेण्यासाठी ते रुग्णालयाकडे रवाना होतानाची माहिती देखील पोलिसांना मिळाली. सोबतच महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी या प्रकरणावर, या घटनेवर दुःख व्यक्त केलं. त्यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती पोस्ट करत असं म्हटलं, आज दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळील सुभाष मार्ग ट्रॅफिक सिग्नल परिसरात एका कारमध्ये झालेल्या स्फोटात झालेली जीवितहानी अतीव दुःखद आहे. मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो व ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावले त्यांच्याप्रती सहवेदना व्यक्त करतो. तसंच जखमी नागरिकांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी प्रार्थना करतो. लाल किल्ल्यासारख्या संवेदनशील परिसरात घडलेली ही दुर्दैवी घटना फार चिंताजनक आहे. माझी देशाचे पंतप्रधान व गृहमंत्र्यांना विनंती आहे की सदर घटनेबाबत सखोल चौकशी करावी. त्यायोगे येणारा चौकशी अहवाल देशासमोर ठेवून अशा दुर्घटना रोखण्यासाठी केंद्र व राज्य सरकारच्या यंत्रणा सुरक्षेच्या दृष्टीने ठोस पावलं उचलतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. अशा अजून राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया येतच राहतील, मात्र दुर्घटनेची चौकशी जशी जशी पुढे जाईल तसं तसं यात कोणाचा हात आहे ते समोर येईल. दहशतवादी हल्ल्याची संबंधित दहशतवाद्यांचा मागोवाही घेतला जाईल आणि अजून बऱ्याच गोष्टींचा सखोल तपास केला जाईल. देशात घडलेली ही घटना अत्यंत गंभीर आहे आणि त्यामुळे देशभरातल्या अनेक ठिकाणी हाय अलर्ट जारी केलाय. विशेषतः देशाची आर्थिक राजधानी मुंबई, जी नेहमी दहशतवाद्यांच्या टार्गेटवरती असते, तिथे कडक बंदोबस्त लावण्यात आला असून प्रत्येक नागरिकांची चौकशी होण्याची शक्यता देखील आहे. कारण दहशतवादी हे कोणत्या रूपात येतात आणि हल्ला घडवून निघून जातात हे कळत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचे निर्णय नागरिकांसाठी थोडे त्रासदायक जरी असले तरी देशाच्या फायद्याचे असल्यामुळे देशातल्या सगळ्या नागरिकांनी सुरक्षा यंत्रणा आणि पोलिसांना सहकार्य करावे असं आवाहन सरकारने केले. तुर्तास इथेच थांबूयात आणि या घटनेची जशी माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल तशी आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. तोपर्यंत कट टू कटला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या घटनेबाबतीत तुमचं मत काय हे कमेंट करायला विसरू नका.